Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणात आता जालना पोलिसांनी तिसऱ्या आरोपीला अटक केली आहे. रात्री उशिरा Kanchan Salvi याला ताब्यात घेऊन चौकशीनंतर अटक झाली आहे. याआधी Dada Garud आणि Amol Khode अटकेत आहेत. जरांगे यांनी दावा केल्यानुसार अटकेतील Kanchan Salvi Dhananjay Munde यांचा PA असल्याचं जरांगेंनी आरोप केला होता.
जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे. तो बोललेली क्लिपच आहे, ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो. आता ह्यो 5-6 दिवस फरार का होता? ह्यो जर चोर नाही आहे, ह्यो जर चुकीचा नाही तो बीडवाला कांचन का काय, मी फरार का होता? म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का, याला कोणी करायला लावलेत का, याच्या पाठीमाग कोण होतं, हे सगळा याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे. आणि चौकशीला त्याला सुद्धा आणलं पाहिजे, त्या धन्या मुंड्याला सुद्धा, कारण त्यांनीच हे घडून आणलेलं आहे.
काल उशिरा रात्री तिसरा एक व्यक्ती Kanchan Salvi याला अटक पोलिसांनी केलेली आहे आणि आज त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करणार आहे. त्या प्रकरणात अगोदर Dada Garud आणि Amol Khode असे दोन आरोपी अटक होते आणि त्या दोघांची पण आज पोलीस कस्टडी संपत आहे, तर तिघाला एकासोबत कोर्टासमोर हजर केला जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.